नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
महात्मा बसवेश्वर महाविद्यालय, लातूरच्या प्राध्यापकांचे विविध मागण्यांसाठी बेमुदत धरणे उपोषण. श्रीमती नीता दलगडे, प्राध्यापक शिवशंकर कामाजी, प्राध्यापक डॉक्टर सिद्राम डोंगरगे, संतोष राठोड तसेच बालाजी होबनराव यांचा बेमुदत धरणे उपोषणात सहभाग आहे.
हा सर, आज आपण कॉलेजच्या समोर बेमुदत धरणे उपोषण सुरू केलेलं आहे.
या बातमीपत्रात दोघांचीही बाजू मांडण्यात आली आहे.
नेमकं काय आपली मागणी काय आणि अडचण काय?
आम्ही सर्व महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे कर्मचारी आहोत. तर मी मागे 2022पर्यंत 9 सप्टेंबर 2022पर्यंत प्रभारी प्राचार्य म्हणून 3 वर्ष काम केलेलं आहे आणि माझं आणखीन 6 महिन्याचं पुढचं अप्रुव्हल असताना सुद्धा 9/9/2022 रोजी माननीय शिवशंकर मल्लिकार्जुनप्पा बिडवे यांचा चेंज रिपोर्ट मंजूर झाला आणि या नावाखाली त्यांनी 9 तारखेला संध्याकाळी 6 वाजता निकाल लागला. 10 तारखेला रविवार होता आणि 11 वाजता त्या 11 तारखेला त्यांनी प्रभारी प्राचार्याचा चार्ज दुसऱ्याला दिला आणि तेव्हापासनं मी सातत्यानं म्हणजे महाविद्यालयाला नियमितपणे येत आहे. आणि आम्ही म्हणालो की आम्ही काही फार मोठ्या इंटरेस्टने प्राचार्य झालेलो नव्हतो, कुणाला केलं तर आमची काही अडचण नाही. तर आम्ही नियमित महाविद्यालयातील डिपार्टमेंटचं आम्ही काम करत आहोत. तरी पण त्यांनी आकसापोटी आणि तुम्ही आम्हाला न जुमानता 3 वर्ष स्वतंत्र कारभार केलात या नावाखाली वेगवेगळे पत्र देणे आणि त्या अनुषंगाने त्याचं उत्तर आम्ही तयार करून घेऊन गेलो की ते नाही म्हणणं आणि स्वीकारणं नाही आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे FIR दाखल करणं, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज झाल्यानंतर महाविद्यालयात उपस्थित राहूनही कोर्टामध्ये सुद्धा उपस्थित राहत नाहीत असं सांगणं, तर हे अतिशय आमच्या आता म्हणजे जीवावर बेतल्यासारखं झालेलं आहे. त्याच पद्धतीने आमचे कामाजी सर जे आहेत तत्वज्ञान विभागाचे मुंबई विद्यापीठामध्ये काम करत असताना त्यांना कुंभार सरांनी इथं आणलं 2012मध्ये आणि तेव्हापासून शासनाची मान्यता नाही म्हणून त्यांना वेतनापासून वंचित करणं आणि आता शासनाने मान्यता देऊन सुद्धा 2022 जून 2010च्या 10 जून 2022च्या GR प्रमाणे शासनाने त्यांना आणि दळगडे मॅडमना दोघांनाही नियमित सेवेमध्ये वैयक्तिक मान्यता देऊन पूर्ण स्केलवर त्यांना घेतलेला आहे. पोर्टलवरती नाव टाकण्याचा त्यांचा फक्त विषय राहिलेला आहे, तर तोही विषय ते पूर्ण करत नाहीत आणि आता तर म्हणतात की तुम्ही कामालाच येऊ नका, तुमचं आम्हाला गरज नाही. म्हणजे 12-12 वर्ष सेवा करून घ्यायची आणि घरी पाठवायची अशी ही एक प्रथा या महाविद्यालयामध्ये नवीनच सुरू झालेली आहे. जे कोणी प्राचार्य उपप्राचार्य आहेत त्यांनी अध्यक्ष साहेबांना असं सांगतात की हे लोक काय महाविद्यालयाला येतच नाहीत, महाविद्यालयात अनुपस्थित आहेत, मस्टरवर सही करण्यास मज्जाव करायचा आणि म्हणायचं की ते महाविद्यालयाला अनुपस्थित आहेत. तर आताच थोड्या वेळापूर्वी सर्व विद्यार्थी या ठिकाणी आले होते सह्याचं म्हणजे पाठिंबा देण्यासाठी आणि म्हणाले की सर तुम्ही आमच्याकडे आम्हाला दररोज न तासिका न बुडवता तुम्ही तासिका घेत आहेत, तर आमची तुमच्याबद्दल काही एक अडचण नाही, अशा पद्धतीचा एक निष्कर्ष देऊन ते या ठिकाणी गेलेले आहेत. त्याच पद्धतीने आमचे संतोष राठोड हे मागे प्रशासक होतं, म्हणजे कुलकर्णी सर म्हणून एक प्रशासक असताना त्यांनी 9 नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांची जाहिरात दिली होती. त्या जाहिरातीमध्ये एकत्रित वेतनावर ते या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. मला वाटतं हा काळ 2006चा असावा, कारण त्यावेळेला माननीय दडगे सर हे प्राचार्य होते, त्यांच्या काळामध्ये त्यांची नियुक्ती झाली. त्यासोबत बालाजी होनराव पण या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यावेळच्या त्या प्रशासकांनी केलेल्या नियुक्त्या आहेत म्हणून त्यांना पुन्हा त्यांना कधी कंटिन्यू करण्याचा कोणी विचारच केला नाही. आणि आज तागायत ते अशाच पद्धतीने फाईट करत करत ते इंडस्ट्रियल कोर्टामध्ये गेलेले असताना इंडस्ट्रियल कोर्टाने त्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे आणि कर्मचाऱ्यांच्या नियमित पदावरती त्यांना घेऊन त्यांना वेतन देण्याचा आदेश कोर्टाने या ठिकाणी दिलेला आहे. आणि असा आदेश देऊन सुद्धा त्यांना हे शासन आणि महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य किंवा अध्यक्ष, माननीय अध्यक्ष हे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी रेस्पॉन्स देत नाहीत. आणि म्हणून आमची सगळ्यांची एकच खंत आहे की आमच्या सगळ्यांचं नियमित मस्टरवरती सही व्हावी, नियमित थंब इम्प्रेशन आमचं व्हावं आणि आमचं वेतन सुरळीत व्हावं, एवढी आमची या ठिकाणी इच्छा आहे. धन्यवाद.
तर आपल्या महाविद्यालयाच्या समोरच एक बेमुदत धरणे आंदोलन काही शिक्षक करत आहेत, आपले स्टाफमधले सिनियरचे असतील, ज्युनियरचे, त्यांच्या काही मागण्या आहेत, तुमच्यापर्यंत ते आलेलं आहे का प्रकरण आणि तुमची बाजू काय हे पाहिजे.
नमस्कार, मी प्रभारी प्राचार्य डॉक्टर संजय दुर्वासराव गवई, महात्मा बसवेश्वर महाविद्यालय, लातूर. आज महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाच्या समोरील भागामध्ये माजी प्रभारी प्राचार्य डॉक्टर सिद्धराम डोंगरगे, प्राध्यापक शिवशंकर कामाजी, प्राध्यापिका नीता दलगडे, श्री संतोष राठोड, श्री बालाजी होनराव, श्री शिवशंकर खुब्बा आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. काल मला सकाळी 11 वाजता या सर्वांचे पत्र प्राप्त झाले आणि पत्र प्राप्त झाल्यानंतर मी या महाविद्यालयाचा प्रभारी प्राचार्य म्हणून मला त्यांनी दिलेल्या पत्रा संदर्भामध्ये सन्माननीय संस्थेचे अध्यक्ष तथा आणि सचिव यांना मी लगेच लागलीच पत्रव्यवहार केला आणि या अशा अशा पद्धतीचं धरणं आंदोलन महाविद्यालयाच्या समोर होत आहे, तर आपण मला त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करावं. तर त्या मार्गदर्शनाची मी या ठिकाणी वाट बघत आहे. दुसरं, हे पत्र मला मिळाल्यानंतर मी सर्व संस्था पदाधिकाऱ्यांची या संदर्भामध्ये संपर्क केलेला आहे आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की प्रभारी प्राचार्य पदाच्या या सगळ्या नियुक्तीसाठी सन्माननीय संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू यांच्या मान्यतेनं प्रभारी प्राचार्य म्हणून मला नियुक्ती मिळालेली आहे. आणि प्रभारी प्राचार्याची नियुक्ती करत असताना किंवा हे पत्र देत असताना त्यांनी विद्यापीठाच्या पत्रामध्येच असं नमूद केलेलं आहे की आपण कुठलेही धोरणात्मक निर्णय आपल्या या कारकिर्दीमध्ये घेऊ नये. त्यामुळं मला धोरणात्मक हा जो आहे सगळा हा धोरणात्मक निर्णयाचा भाग आहे, तर त्यावर मी संस्थेचे सन्माननीय संस्था पदाधिकारी आणि संबंधित सर्व विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू महोदय, प्रकुलगुरू, रजिस्ट्रार आणि माझ्या महाविद्यालयाचे जे उपप्राचार्य आहे, पर्यवेक्षक आहे, प्रमुख आहेत यांच्याशी चर्चा करून मी या संदर्भामध्ये आपल्याला नक्कीच कळवेल. धन्यवाद.